राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, सध्या एप्रिल महिना चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. बऱ्यापैकी महाराष्ट्रामध्ये आपल्याला भाताची शेती म्हणजेच जे काही राईस आपण ज्याला म्हणतो किंवा भात आपण ज्याला म्हणतो किंवा धान आपण ज्याला म्हणतो, तर या पिकाची शेती करताना आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी याची जी भाताची नर्सरी आहे किंवा रोपवाटिका आपण ज्याला म्हणतो, तर ती मे महिन्यामध्ये पंचवीस वीस पंचवीस मे महिन्याच्या आसपास तिथं रोपवाटिका शेतकरी मित्र टाकतात. तर ती रोपवाटिका टाकताना नेमकं कोणती काळजी आपण घेणं गरजेचं किंवा कशा पद्धतीनं आपण रोपवाटिका तिथं टाकू शकतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला सध्याच्या काळामध्ये एकदम चांगल्या प्रकारे खोल नांगरट त्या जमिनीची तिथं करून घेणं गरजेचं आहे. प्रॉपर आपल्याला जमिनीची जी काही मशागत आहे ती ती करायची. खोल नांगरट का करायची, जे काही तण असेल किंवा जे गवत असतं तर ते मेलेलं आपल्याला तिथं पाहायला मिळतं. त्याच्यासोबतच जे काही रोग व किडीचे जे कोश असतात, जे अंडे असतात, तर ते सुद्धा तिथं मेलेले आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, प्रॉपर खोल नांगरट करून झाल्यानंतर आपल्याला काही दिवसासाठी जी जमीन आहे तर ती आपल्याला प्रॉपर तशाच प्रकारे तिथं तापू देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे रोटाव्हेटर मारून घ्यायचं आहे. मित्रांनो, चांगल्या प्रकारे रोटाव्हेटर मारून झाल्यानंतर आपण जे टप्पे टप्पे किंवा वाफे वाफे आपण ज्याला म्हणतो, तर ते वाफे वाफे आपल्याला जी रोपवाटिका तयार करण्यासाठी तिथं तयार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, त्याच्या डायरेक्ट जे भाताचं बियाणं बियाणं जे असतं तर त्याच्यामध्ये टाकण्यापूर्वी आपल्याला प्रॉपर जो काही शेणखत आहे, कुजलेलं शेणखत आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे. मित्रांनो, प्रॉपर कुजलेलं शेणखत निवडा. जे अर्ध कुज म्हणजे अर्ध कुजलेलं शेणखत आहे तर ते असं निवडू नका, कारण रोपवाटिकेला किंवा भाताच्या जे रोपं असतात तर त्याला तिथं प्रॉब्लेम हा होऊ शकतो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला रासायनिक खतंसुद्धा तिथं टाकायचे आहे. आणि अशा प्रकारे आपण जी काही रोपवाटिका आहे प्रॉपर पाणी व्यवस्थापन करून प्रॉपर पाणी भरून त्याच्यामध्ये भाताचं जे बियाणं असतं तर ते टाकू शकता. मित्रांनो, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न येतो की बाबा नेमकं कोणत्या बियाण्याची निवड करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मी आज तुम्हाला आज अतिशय जबरदस्त जे काही बियाणं आहे तर ते इथं सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर ते आहे शेतकरी मित्रांनो, शक्तिवर्धक हायब्रिड सीड्स कंपनीचं आपल्याला कोकिला तेहतीस या नावाचं बियाणं आपल्याला तिथं पाहायला मिळतं. मित्रांनो, रोपवाटिकेपासून पूर्णपणे काढणीला येण्याचा या बियाण्याचा कालावधी आहे तर तो बऱ्यापैकी आपल्याला एकशे पाच ते एकशे दहा दिवसाच्या आसपास तिथं पाहायला मिळतं. आणि हे जे बियाणं आहे मित्रांनो, तर ते बासमती सेगमेंटमधलं बियाणं आपल्याला पाहायला मिळतं. याचे जबरदस्त जे वैशिष्ट्य आहेत चार पाच, तर ते मी अतिशय थोडक्यात तिथं तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यात महत्त्वाचं म्हणजे या भाताची जी उंची आहे तर ती ब्याण्णव ते शहाण्णव सेंटीमीटरच्या आसपास तिथं आपल्याला पाहायला मिळते. त्याच्यानंतर मित्रांनो, एक हजार दाण्याच्या वजनाचा जर विचार केला तर बऱ्यापैकी एकतीस ते प बत्तीस ग्रॅमपर्यंत आपल्याला एक हजार दाण्याचं जे वजन आहे कोकिला तेहतीस या बियाणाचं तर ते तिथं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, जे खोड असणार आहे, जे स्टेम असणार आहे तर ते इतर वाहनाच्या तुलनेत आपल्याला जास्तीत जास्त मजबूत असल्यामुळे आपल्या ज्या उत्पादनामध्ये कुठल्याही प्रकारे तिथं घट होणार नाही. मित्रांनो, बासमती सेगमेंटमधलं हे वाण आहे. बऱ्यापैकी आपल्याला पन्नास टक्के जी फुलधारणा अवस्था आहे तर ती आपल्याला अठ्ठ्याऐंशी दिवसाच्या आसपास या वाणाची तिथं कंप्लीट झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि जी या भाताची जी एक ओंबी असणार आहे तर ती आपल्याला जास्त लांब आणि बारीक असल्यामुळं आपल्या उत्पादनामध्ये तिथं निश्चितच जास्तीत जास्त भर पडलेली आपल्याला तिथं पाहायला मिळू शकते. मित्रांनो, पी बी सोळाशे ब्याण्णवच्या तुलनेमध्ये याचा जो भाताचा दाणा असणार आहे तर तो आपल्याला लांब आणि पतला म्हणजे बारीक असल्याचं तिथं पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या भाताचे जे कल्ले आहेत तर ते कल्ले किंवा आपण ज्याला ओंबी म्हणतो तर ते जास्तीत जास्त उत्पादन देणारे आपल्याला तिथं पाहायला मिळतात. वेगवेगळ्या प्रकारचे रोग आपल्याला भातावरती तिथं आलेले पाहायला मिळतात, परंतु जे कोकिला तेहतीस हे जे वाण आहे तर ते आपल्याला जास्तीत जास्त रोग प्रतिकारक शक्तीसुद्धा तिथं दाखवलेली पाहायला मिळते. म्हणजे जे रोग असणार आहे किंवा जे डिसीज पेस्ट आपण अटॅक ज्याला म्हणतो तर तो कमी प्रमाणात आपल्याला कोकिला तेहतीस या वाणावरती तिथं पडलेला पाहायला मिळतो. एकशे पाच ते एकशे दहा दिवसामध्ये झटपट आपल्याला हे जे वाण आहे तर ते काढणीला आलेलं पाहायला मिळतं. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही यावर्षी जर भाताची शेती करणार असाल तर कोकिला तेहतीस या वाणाचा विचार तिथं अवश्य करू शकता. मित्रांनो, भात किंवा धान या पिकासंदर्भात तुमचे कोणते प्रश्न आहे मला खाली कमेंट करून सांगा आणि इतर कुठलाही प्रश्न पडला असेल तर ती सुद्धा कमेंट करा. इतर जे भात उत्पादक धान उत्पादक शेतकरी मित्र आहेत तर त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका. तोपर्यंत राम राम.